डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते सत्तावीस जुलैला शानदार सोहळ्यात अनावरण, आमदार संग्राम जगताप यांची माहिती. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा अहिल्यानगर शहरात भव्य पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला असून येत्या सत्तावीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे व आंबेडकरी चळवळीतील अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. या निमित्तानं एका शानदार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. अहिल्यानगरच्या शहराच्या वैभवात भर घालणारा डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा हा पुतळा ब्रान्झ धातूचा असून साडेदहा फूट उंच आहे. साडे अकरा फुटाच्या चौथऱ्यावर हा पूर्णाकृती पुतळा उभा आहे. यासाठी सुमारे पंच्याऐंशी लाख रुपये खर्च आलाय. पुतळ्याभोवतालच्या परिसराची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. हा पुतळा सर्वांनाच व पुढच्या पिढीला कायम प्रेरणा देणारा ठरणार आहे. या पुतळ्या अनावरण प्रसंगी सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय.
सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सायंकाळी आपल्या सर्वच अहिल्यानगर जिल्हावासियांचा एक बऱ्याच वर्षापासूनची मागणी होती की महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा हा अहिल्यानगर शहरामध्ये निर्माण झाला पाहिजे. त्याच्याकरता बऱ्याच वर्ष हा एक संघर्ष सातत्यानं आमच्यासारख्या अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या कार्यकर्त्यांनी हा सातत्याने पाठपुरावा ठेवला आणि त्याच्यातनं एप्रिल महिन्यामध्ये पुतळा देखील त्या ठिकाणी उभा झालेला आहे. आणि त्याचा आता या सत्तावीस तारखेला जो आपल्या महाराष्ट्रामध्ये नामांतर दिन म्हणून साजरा केला जातो तो दिवस, त्या दिवशीच आपल्या या पुतळ्याचं अनावरण राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अर्थमंत्री सन्मान्य नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते व त्याचप्रकारे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व आमच्यासारख्या शेकडो आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या शेकडो आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, आमचे माता भगिनी असतील, अशा शेकडो मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. पुतळ्याची चौथऱ्याची जी उंची आहे जवळपास साडे अकरा फुटाची चौथऱ्याची व साडेदहा फुटाचा महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा साडेदहा फुटाचा ब्रॉन्झचा हा पुतळा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि जवळपास अंदाजे पंच्याऐंशी लक्षपेक्षाही अधिक किमतीचा असणारा हा पुतळा, हा परिसर, हा सुशोभीकरण महानगरपालिकेच्या माध्यमातून झालेला आहे आणि निश्चितच चांगल्या प्रकारे हे सगळं कार्य पुढे चाललेलं आहे. त्यामुळं आमच्या सर्वांच्या माध्यमातून ज्यावेळेस पुतळा आता हा निर्माण झाला तर पुढच्या पिढीला कुठेतरी याच्या माध्यमातून एक चांगला विचार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
निर्माण झाल्यानंतर एक चांगलं ह्या जो राष्ट्रीय महामार्ग आहे आपला संभाजीनगर ते नगर आणि पुणे या मार्गावरनं खरं तर हा पुतळा आपल्या सर्वांच्या अनुषंगाने अत्यंत चांगला देखणा आणि एक दिशा देणारा, आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण करणारा पुतळा या ठिकाणी आता निर्माण होतोय, त्याचा उद्घाटन सोहळा होतोय. तर मी संपूर्ण अहिल्यानगरवासियांना विनंती करतो की सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रविवारच्या दिवशी सायंकाळी पाच वाजता आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं व ऐतिहासिक या सोहळ्यामध्ये आपण प्रत्येकाने सहभागी व्हावं. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.
अहिल्यानगर शहरात मार्केट यार्डजवळील चौकात उभारण्यात आलेल्या भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण येत्या सत्तावीस जुलैला सायंकाळी पाच वाजता होणार आहे. या पुतळा उभारणीचं काम पूर्ण झालंय. शनिवारी सायंकाळी आमदार संग्राम जगताप यांच्यासह महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे व आंबेडकरी चळवळीतील नेते मंडळींनी परिसराची पाहणी केली. तसेच पुतळा अनावरण कार्यक्रमाचं नियोजनही करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ नेते अशोक गायकवाड, अजय साळवे, विजय भांबळ, सुरेश बनसोडे, जेवियर भिंगारदिवे, विजय गव्हाळे, किरण दाभाडे, अमित काळे, सिद्धार्थ आढाव, सुमित गायकवाड, भीमराव पारधे, संजय जगताप व परिमल निकम आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. आयुक्त यशवंत डांगे म्हणाले, भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण सोहळ्याची महानगरपालिकेच्या वतीनं जय्यत तयारी सुरू आहे. या कार्यक्रमात या चौकाचं नामकरणही भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर चौक असं महानगरपालिकेच्या वतीनं करणार आहोत. या निमित्तानं प्रसिद्ध भीमगीत गायक व लोकगीत गायक आनंद शिंदे यांच्या भीमगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्याला सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन त्यांनी केलंय.
महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण सत्तावीस जुलै रोजी या राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील, हा जो संपूर्ण परिसर आहे आणि हा जो चौक आहे या चौकाचं देखील आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असं नामकरण करणार आहोत. हा समोरचा रस्ता आहे त्याला यापूर्वीच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग असं घोषित केलेलं आहे. सत्तावीस जुलै रोजी सर्व अहिल्यानगरवासियांना माझी विनंती आहे की या लोकार्पणाच्या का कार्यक्रमाला आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे. त्याच दिवशी महापालिकेमार्फत प्रसिद्ध भीमगीत गायक, लोकगीत गायक, भावगीत गायक आनंद शिंदे साहेब यांचा भीमगीतांचा कार्यक्रम देखील या ठिकाणी संपन्न होणार आहे. माझी अहिल्यानगर व सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या लोकार्पण कार्यक्रमाला उपस्थित राहावे.
सुरेश बनसोडे यांनी सांगितलं की अहिल्यानगर शहरात भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा यासाठी अनेक वर्षांपासून संघर्ष सुरू होता. आता या संघर्षाला यश आलं असून आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नामुळे हा पुतळा आता उभा राहिलाय. या कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री रामदास आठवले, जोगेंद्र कवाडे, भीमराव आंबेडकर, प्रकाश आंबेडकर, चंद्रकांत हंडोरे अशा अनेक नेत्यांना समक्ष जाऊन निमंत्रण दिलंय. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
आज या ठिकाणी आमदार संग्रामभैय्या जगताप असतील, महापालिकेचे आयुक्त असतील, यांनी जो डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचा जो समारंभ होणार आहे सत्तावीस जुलै रोजी, या ठिकाणी पहाणी करून सर्व माहिती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. पण त्याचप्रमाणे जो कार्यक्रम होणार त्यामध्ये आंबेडकरी चळवळीचे जे काही लोक आपले नेते असतील त्यांचं योगदान आहे. तर आम्ही सर्वांना त्या ठिकाणी मागच्या आठवड्यात निमंत्रण दिलेलं आहे. त्यामध्ये कवाडे सर असतील, भीमरावजी आंबेडकर असतील, चंद्रकांत हांडोरे सर असतील, आठवले साहेब असतील, प्रकाशजी आंबेडकर असतील, आनंदराज आंबेडकर असतील, आम्ही सर्वांना निमंत्रण दिलेलं आहे. ते पण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत व मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की जो सत्तावीस तारखेचा कार्यक्रम होणार आहे डॉ.बाबासाहेब आंबेडकर, जो चाळीस वर्षापासून नगर शहरामध्ये तो संघर्ष होता, सर्व आमचे सर्व चळवळीतील नेते असतील, सर्व बांधव असतील, महिला असतील, सर्वांनी यासाठी पुढाकार घेतला, बरेचसे आंदोलनं केली, कोर्टामध्ये चकरा मारल्या, त्या हॉटेल खाली केलं, यामध्ये सर्वांचं योगदान आहे व सर्वजणांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो.
प्रचंड संघर्षातून जवळजवळ चाळीस वर्षानंतर अहिल्यानगर वासियांचं, भीम अनुयायांचं यामध्ये स्वप्न पूर्ण होत आहे. येत्या सत्तावीस तारखेला विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये, प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होत आहे. त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीतील जे काही गट आहेत, रिपब्लिकन पक्षाचे विविध गट आहेत, सामाजिक संस्था आहेत, त्यांचे जे काही नेते आहेत, म्हणजे प्राध्यापक कवाडे सर असतील, रामदासजी आठवले साहेब असतील, आनंद आंबे आनंदजी आंबेडकर जे असतील, प्रकाशराव आंबेडकर असतील, सर्व आंबेडकरी चळवळीतील चंद्रकांत हांडोरे असतील, या सर्वांना आम्ही गेल्या आठवड्यामध्ये निमंत्रण दिले. प्रत्येकाने येण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं प्रत्येक जण या कार्यक्रमाला उपस्थित राहील. परंतु हा जो अप्रतिम अनावरण सोहळा आहे हा नगरवासियांनी, अहिल्या नगरवासियांनी हा समक्ष साक्षीने पाहावा, या आनंदात सहभागी व्हावा आणि या भीम अनुयायांनी या ठिकाणी या नगर शहरामध्ये या ठिकाणी साजरा करावा, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी जय भारत.